ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तुम्ही आमच्या वाळूच्या गाड्या पकडून देता का, असं म्हणून आरोपींनी दोन तरुणांना लोखंडी टॉमी, लाकडी दांडा आणि फायटरनं बेदम मारहाण करून गंभीर जखमी केलाय. ही घटना राहुरी तालुक्यातील तमनर आखाडा परिसरामध्ये 9 मार्च रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. विशाल कैशाबापू तमनर हा तरुण 9 मार्च रोजी संध्याकाळी 6:15च्या दरम्यान त्याचा मित्र सोमनाथ अशोक तमनर याच्याबरोबर राहुरी इथून तमनर आखाडा इथे मोटरसायकलीवरती जात होता. तमनर आखाडा गावामधील ब्राह्मणाचा कोपरा इथे समोरून येणाऱ्या काळ्या रंगाच्या चारचाकी गाडीनं तमनर यांच्या मोटरसायकलला अडवलं आणि त्या गाडीमधनं आरोपी खाली उतरले आणि शिवीगाळ आणि दमदाटी करू लागले. तसेच तुम्ही आमच्या वाळूच्या गाड्या पकडून देता काय, असं म्हणून आरोपींनी विशाल तमनर आणि सोमनाथ तमनर या दोघांना लोखंडी टॉमी, लाकडी दांडा आणि फायटरनं बेदम मारहाण करून गंभीर जखमी केलं. तसेच विशाल तमनर याचा मोबाईल हिसकावून घेत हातपाय तोडण्याची धमकी देखील दिली आहे. घटनेनंतर विशाल कैशाबापू तमनर या तरुणानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आहे. त्याच्या फिर्यादीवरून आरोपी अक्षय पोपट तमनर, प्रकाश बापू थोरात, प्रशांत रघुनाथ लोंढे, सोमनाथ बाळासाहेब तमनर, उमेश गोवर्धन तमनर या 5 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.